हॅलो.
म्हणलं ते ने जायचं म्हणल्यावर मी उलटी त्यांना म्हणलं ते बाजूला राहू द्या, मी बोलतोय ते ऐका.
हा.
त्यांना सगळा विस्तार व्यवस्थित सांगितला, जिथली तिथं त्या काही चुकीचं सांगितलं.
नाही नाही, बरोबर सांगितलं, चुकीचं नाही काय.
आणि तुम्हाला एक बाबड्या की मी सांगितलं ते शेंगदाणे ते सगळं तुझ्या नावाने आणलं होतं, परत एक रस्ते घ्यायचं होतं, थोडी मिठाई म्हणलं खालीून वर यायला नाश्त्याला वेळ लागतो, ते म्हणलं हिला दोन घास खाल्ले म्हणजे व्यवस्थित राहील.
हा. हा.
तुझ्यासाठी आणलेलं मी कसं काय आणू म्हणून मी तेवढ्यात म्हणलं की मी आणलंच निवड त्याच्याकरता, कारण मी लबाड कधी बोलू शकत नाही.
हा.
की ज्या यांनी आणलंय त्याचा यांनी की निमान लोक माणसं आहेत का काय आहेत
नाही ना.
ते मला एखादं येडं म्हणू काय म्हणू बाबडे, एकच माझं असतं की सत्य सत्य, त्याच्यात चुकीचं, त्याच्यात चोरी लपी.
खरं ते खरंच असतं का बी, खोटं नसतं ना, खरं दाखत नाही, खोटं कोणतंच नाही, खरं ते खरं.
कारण ते म्हणलं निवळ म्हणलं स्वतः आणि ह्यो प्रसाद जे मिळतोय, मी जे आलोय ते हे तुम्ही काही केलं आणि बाळा तुला कळत आहे, काही केलं असतं तर मी गाडी वळू शकतो कोण याच्यासाठी?
हं? हा. नाही, कवाच नाही.
हा
नाही ना.
हॅलो.
हा.
पुन्हा त्यासाठी म्हणलं वळू शकतो का
नाही ना, कवाच नाही.
जगात? जगातल्यासाठी तिथून गाडी माघारी आणू शकतो का?
नाही नाही, कवा चुकून बी नाही.
अजिबात नाही.
चुकून बी नाही.
पण हो बाबड्या तब्येतीला थोडा आराम करेव, ते आणलेलं काही पहिलं असलं ते थोडं खा.
हं. हा.
आणि उद्याच्याला काही करू नका, काय जसं पाहिजे, पण तू तुझा पाय इथं लागल्याशी मला काही समाधान नाही.
हो.
की मला दहा हजारशी भेटू नाही तर काही आले होते माग.
हा.
संग्राम दानवे साहेब का?
हा बोलतोय.
साहेब, खाडे बोलतोय इंदापूरवरून.
बोला बोला.
साहेब, तुम्ही मध्ये बी मी तुम्हाला म्हणलं होतं, हे प्रकरण मिटलं होतं.
कोणतं प्रकरण?
खा ह्याचा तुम्ही कुठली क्लिप टाकली आता फेसबुकवर?
नाही, मी कुठली क्लिप नाही टाकली.
हम्म.
नाही नाही, मी नाही टाकली कुठली क्लिप.
मग कसं महाराष्ट्रात तुमचं धावतंय फेसबुकला?
हा,
फेसबुकला तुमचं धावती हो क्लिप
काय नेमकी क्लिप आहे सांगा ना, कोणती क्लिप आहे सांगा.
खाडे महाराजांची.
क्लिप नाही, ती रिपोर्ट आहे, बातमी आहे ती बातमी.
अहो पण तुम्हाला मी ते प्रकरण मिटलेलं आहे, तुम्हाला मी वारंवार
कसं मिटलेलं आहे, कसं मिटलेलं आहे?
वारंवार सांगितलं होतं मी तुम्हाला. मध्ये बी मी मागल्या पाच सात आठ नऊ महिन्यात तुम्हाला फोन केलता साहेब.
हा, काय म्हणून फोन केला होता?
आता तुमच्याकडे होतच की बाबा आमच्या नातेवाईकांच्या काय ह्याच्यात प्रकरणात इंटरफेअर का, नाव हे कर नका, गडाव हे करून हे कर नका.
बरं, मग ते खाडे बाबाने संत भगवान बाबा तुकाराम महाराजांची तुलना केली जमती तुम्हाला?
काय काय काय
खाडेने तुकाराम बाबाची, तुकाराम महाराजांची, संत भगवान बाबांची तुलना केलेली जमती का तुम्हाला?
हम्म.
नाही ना नाही ते चुकीचं आहे ना.
हा मग ते तुम्ही पाहिली नाही का ती मी काय क्लिप केली ती पाहिली नाही का तुम्ही?
अहो पण मी काय म्हणतोय, तुम्ही विषय त्या त्या विषयावर तुम्ही लावून धर नकाच ना.
हा कोणत्या विषयावर लावून धरू नका, कशामुळे लावून धरू नका? म्हणजे तुम्ही काही नांगा नाच करायचं ना आम्ही गपची बघायचं काय?
कोणी
महाराजांनी तुम्ही
तुमच्याकडे डिग्री आहे का ह्याची,
कशाची डिग्री?
तुमच्या चॅनलची?
आणि तुम्ही काय मालक आहेत का माझे? मला कोण विचारणार तुम्ही मला डिग्री आहेत का म्हणून?
मग तुम्ही कसं काय हे करू शकता ह्या?
हा तुम्ही मालक आहेत का माझे? तुम्ही मला कोण विचारायचे मला डिग्री आहे का म्हणून?
नाही ना, मग डिग्री तुम्ही तुमच्या फॉलोअर्स वाढवण्यासाठी तुम्ही प्रकार करता असं?
तुम्ही मला कोण विचारणार आहे डिग्री आहे का नाही म्हणून?
अहो मी काय म्हणतोय, तुमच्या युट्यूबचे चॅनल चॅनलचे फॉलोअर्स वाढण्यासाठी तुम्ही कुणाची बी बदनामी संतात.
हा आरती मी कशासाठी करू, मी कशासाठी करू? तुम्ही मला कोण विचारणार आहे की डिग्री आहे का कोण आहे का काय आहे का?
आ अहो साहेब मी तुम्हाला काय म्हणतो, प्रांजळ मनाने बोलतोय तुम्हाला, मी सविस्तर बोलतोय.
हा मग सविस्तरच मी बोललोय ना.
तो डिग्री आहे का?
म्हणजे तुम्ही काही नांगानाच करायचा समाजामध्ये, काही कुपाटी करायची.
हा सर तुम्ही पत्रकार आहे, आम्ही ज्येष्ठ पत्र कोकाटे करा, पण हे प्रकरण तुम्ही कशाला तीनदा तीनदा ते उकरून काढताय?
अहो ते माझं काम आहे ना, उकरून काढता म्हणजे तुम्ही ठरवणार का?
कुणाचा इतर काय मीडियावाले हे झाले काय?
अरे ते ठरवीन ना मी, मी मालक आहे, संपादक आहे मी चॅनलचा, मी ठरवीन मला काय करायचं ते.
हा
तुम्ही सांगणार का मला?
संपादक आहे, मग तू कुणाची बदनामी कर तू करू शकतोस का?
आणि मग ठरवणार मी, करणार, माझं काम आहे ते मी करत राहणार.
हा
तुम्ही मला सांगणार का मला कोण काय करायचं म्हणून?
मी तुम्हाला साहेब एक सांगतो, प्रांजळ मनाने बोलतो मी तुमच्या चॅनलवर मी कंप ही का कारवाई करीन शासक.
हा काय सांगता तुम्ही? अहो कारवाई मला फोन करून करता काय मग? कारवाई फोन करून करत असेल का?
नाही नाही ना, मग तुम्हाला मी सांगतो मी हे कसं आहे, तुम्ही काय
अहो तुम्हाला काय करायचं ते करून घ्या ना, मला कशाला फोन करता तुम्ही?
मग फोन करता
हा
मग मग मी काय म्हणतोय तुम्हाला कळतं का? तुम्हाला मी सांगितलं तर तुम्हाला अनेक तुमच्या चॅनलचा फॉलोअर्स,
तुम्हाला काय करायचं ते करून घ्या ना. संत भगवान बाबांची बदनामी करता का तुम्ही? तुलना करता का तुमच्यासोबत? हा संत भगवान बाबा ऐका, अजिबात बोलू नका, मी काय बोलतो ते ऐका.
अहो त्याचं म्हणत नाही, अहो ते राष्ट्रीय संत आहेत, त्यांची बरोबर.
संत भगवान बाबांवर आरोप झाले होते, संत भगवान बाबांवर आरोप झाले होते, त्यांनी लिंग छाटलं होतं आणि हे लिंग पिसाटवानी फिरतो काय खाडे बाबा?
हा मी तुमचं बोलून घेणार नाही, मी ऐकून घ्या. अहो साहेब ऐकून घ्या.
आणि तुम्ही मला त्याची परतदारी घेऊन मला फोन करणार काय?
अहो मी काय म्हणतोय ऐकून घ्या. त्या राष्ट्रीय संतांची आपण तुलना करू नये, ती महान संत, महान संत आहेत ते, पण त्यां
हा आणि मग कशामुळे करायची? खाडे कशामुळे करतो त्याची बदनामी? तुकाराम महाराजांची ना संत भगवान बाबांची तुलना कशावर बघितलं?
तुम्ही कशावर बघितलं?
म्हणजे त्याचा रिपोर्ट बघितला नाही का? व्हिडिओ बघितला नाही का तुम्ही त्याचा?
नाही बघितलं मी.
मग ते बघायच्या नंतर फोन करायचा मला.
मग अहो तुम्ही पण कशाला
हा का उगाच आपलं काहीतरी ते खाडे बाबाची बरोबरी करायची आणि तुम्ही त्याची लाभार्थीत म्हणून तुम्ही मला फोन करायचा का? आणि तुम्हाला वाटलं काय मी घाबरतो म्हणून?
लाभ? हा मग काय बाला बाबा घाबरतो म्हणजे मग तुम्ही कोणाची बी बदनामी करू शकता का संताची?
हा बदनामी कोण कोण म्हणलं बदनामी ती?
हा
तुम्हाला समाजामध्ये काही नांगा नाच करायला जमतो, बायांचे
नंगा नाच नाही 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 साहेब, आम्ही आम्ही काय गडाचं बघतो नाही का?
आबरू लुटायला जमते. कोणत्या गटाचे भक्त आहेत तुम्ही?
हा आम्ही
मग तुम्ही गटाचे भक्त, तुम्हाला लाज वाटत नाही का की ते महिलांचे शोषण करते, नांगा नाच करते, बलात्काराचे आरोप आहेत, बलात्काराचा आरोप सिद्ध झाला?
कधी हा ते निर्दोष झाल्यात, ते ना बलात्काराचे ते निर्दोष झालेले आहेत.
हा कोण म्हणलं निर्दोष आहेत?
तुम्ही काय बघितलं?
कोण म्हणलं निर्दोष आहेत?
हा
सिद्ध करा ना तुम्ही निर्दोष आहेत म्हणून. ते महिला बेपत्ता आहे आता, कुठे आहे ती महिला?
मग सिद्ध तुम्ही का नाही नाही तुमच्या एखाद्या युट्यूब चॅनलला चांगली बातमी दिली का?
जिच्या अहो जिच्या जिने तक्रार केली ती महिला बेपत्ता आहे, कुठे आहे ती महिला सांगा तुम्ही.
अहो साहेब कोणाचे?
तुमच्या घरी आहे का ती?
हा कोणाच्या?
तुमच्या?
माझ्या घरी कशी असन?
मग कुठे आहे ती महिला सांगा ना, ती कुठे महिला आहे तर?
ए मला तू दमाने घेऊ नको, तुला मी नीट सांगतो एका भाषेत.
हा मग सांगा ना कुठे आहे ती महिला तर.
हा हा मग तुला मी नीट बोलतोय, ते तू आमच्या ह्याच्यात त्या विषयाला बोलायचं नाही.
तुम्ही बेपत्ता केली ना तिला,
मी तुम्हाला
तुम्ही बेपत्ता केली का नाही सांगा.
कोणी बेपत्ता केली?
ती महिला तुम्ही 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 सगळ्यांनी मिळून बेपत्ता केली ती महिला.
कोणी केली? कोणी?
कुठे आहे ती सांगा.
काय माझा संबंध? मी एक गडाचा भक्त या नात्याने बोलतोय.
हा, आणि मग तुम्ही कशामुळे त्या बाबाची बाजू घेताय मग?
हा, मग तू कशाला बातम्या टाकतो?
कशामुळे त्याची बाजू घेता तुम्ही?
तुला आहे का तुझ्याकडे डिग्री आहे का तुझ्याकडे?
बातम्या करायचा मला अधिकार आहे आणि तुम्हाला लईच काही कळवळ तर थेट पोलिसात जाऊन तक्रार दाखल करा.
होय रे, तुझ्याकडे तुझे फॉलोअर्स वाढवण्यासाठी हे गोष्टी करतो का तू? तुझ्या चॅनलचे फॉलोअर्स वाढवण्यासाठी हे करतो का?
अजिबात भिणार नाही मी. अरे ती मी ठरवीन मला काय करायचं ते.
लोकांची बदनामी करतो का? तुला चांगली बातम्या देता येत नाहीत का?
तुम्ही मालक नाहीत माझे. ते मी ठरवीन मला काय करायचे ते.
हा, तू सांग नको मला, तुला सांगतो आता, थांब, कंप्लेंट करतो तुझ्यावर.
तू नको सांगू मला. हा, कार तुला मला फोन करून कंप्लेंट करतो काय? तुझ्या दम आहे तर खरंच कंप्लेंट करून दाखव तू.
हा, करतो तुझ्या चॅनलवरच कंप्लेंट करतो.
आणि चल ठेव फोन आता, चल ठेव फोन, चल ठेव फोन, चल चल फोन ठेव.
हा, तू ठेवून तुला धावतो, थांब थांब थांब. हो.
हॅलो.
म्हणलं ते ने जायचं म्हणल्यावर मी उलटी त्यांना म्हणलं ते बाजूला राहू द्या, मी बोलतोय ते ऐका.
हा.
त्यांना सगळा विस्तार व्यवस्थित सांगितला, गिगली तिथं त्या काही चुकीचं सांगितलं.
नाही नाही बरोबर सांगितलं, चुकीचं नाही काय.
आणि तुम्हाला एक बाबड्या की मी सांगितलं ते शेंगदाणे ते सगळं तुझ्या नावाने आणलं होतं, परत एक रस्ते घ्यायचं होतं, थोडी मिठाई म्हणलं खालीून वर यायला नाश्त्याला वेळ लागतो, ते म्हणलं हिला दोन घास खाल्ले म्हणजे व्यवस्थित राहील.
हा. हा.
तुझ्यासाठी आणलेलं मी कसं काय आणू म्हणून मी तेवढ्यात म्हणलं की मी आणलंच निवळ त्याच्याकरता, कारण मी लबाड कधी बोलू शकत नाही
हा.
की ज्या याने आणलंय त्याचा याने की मी म्हणलो का माणसं आहेत का काय आहेत
नाही ना.
ते मला एखादं येडं म्हणू काय म्हणू बाबडे, एकच माझं असतं की सत्य सत्य, त्याच्यात चुकीचं, त्याच्यात चोरी लपी.
खरं ते खरंच असतं का बी, खोटं नसतं ना, खरं दाखत नाही, खोटं दाख कोणतंच नाही, खरं ते खरं.
कारण ते म्हणलं निवळ म्हणलं स्वतः आणि ह्यो प्रसाद जे मिळतोय, मी जे आलोय ते हे तुम्ही काही केलं आणि बाळा तुला कळत आहे, काही केलं असतं तर मी गाडी वळू शकतो कोण याच्यासाठी?
हं? हं. नाही, कवाच नाही.
हा
नाही ना.
हॅलो,
हा.
पुन्हा त्यासाठी म्हणलं वळू शकतो का
नाही ना, कवाच नाही.
जगात? जगातल्यासाठी तिथून गाडी माघारी आणू शकतो का?
नाही नाही, कवा चुकून बी नाही.
अजिबात नाही.
चुकून बी नाही.
पण हो बाबड्या तब्येतीला थोडा आराम करेव, ते आणलेलं काही पहिलं असलं ते थोडं खा.
हं. हा.
आणि उद्याला काही करू नका, काय जसं पाहिजे, पण तू तुझा पाय इथं लागल्याशी मला काही समाधान नाही
हो.
की मला दहा हजारशी भेटू नाही तर काही आलं.
राम राम मित्रांनो, मी AMOL kolekar PATIL. आत्ता जी तुम्ही ही ऑडिओ क्लिप ऐकली, हे कॉल रेकॉर्डिंग ऐकलं, हे खरं तर अ, कधीच आहे आणि हे कॉल रेकॉर्डिंग कुठल्या महाराजांचं आहे हे आपण पुष्टी करत नाही आहे ह्या गोष्टीचं, परंतु ही कुठल्या महाराजांची कॉल रेकॉर्डिंग आहे, कुठला हा महाराज आहे आणि कुठली ही लेडीज आहे या संदर्भामध्ये चौकशी होणं फार गरजेचं आहे. कारण अशा प्रकारच्या कॉल रेकॉर्डिंग खूप साऱ्या हे यूट्यूबवरती पडलेले आहेत, सोशल मीडियाच्या साईटवरती पडलेले आहेत आणि ह्या सगळ्या कॉल रेकॉर्डिंगवरती तुम्ही काय विचार करता, तुमचं काय मत आहे, कमेंट करून नक्की सांगा. आणि आणखी एक गोष्ट, जे वाल्मिक कराडांना वाचवण्यासाठी जे प्रयत्न करत होते ते बल्लाळ नावाचे पोलीस अधिकारी, त्यांच्या संदर्भातले एक भयानक अ, व्हायरल रेकॉर्डिंग आपल्या हातात आलेली, आपल्या हातात सापडलेली आहे. त्याच्याबद्दल देखील आपण नवीन व्हिडिओ बनवतोय, तो तुम्ही नक्की जाऊन बघा. आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय मल्हार.